आंदोलन आमरण उपोषण सुरू होतं. 14 दिवसामध्ये राज्याचे कृषी मंत्री, क्रीडा मंत्री, वेगवेगळे प्रतिनिधी यांच्यासोबत चर्चा झाली. शासन स्तरावर कुठलाही याबाबत विचार झाला नाही. शासन कुठलंही याबाबतीत गंभीर नसल्यामुळं, कारण शेतकऱ्यांना यांना मारायचं काय काय, शेतकऱ्याबद्दल ही कुठलेच लोक संवेदनशील नाहीत. त्यामुळं आज हे आम्ही आंदोलन स्थगित केलं आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये पुढील भूमिका जाहीर करून आम्ही मराठवाड्याचा दौरा करू आणि मराठवाडा पिंजून काढू. या लोकांनी शेतकऱ्यांना कसं फसवलं आहे, शेतकऱ्यांना कसं मातीत घालण्याचं काम केलं आहे, हे आम्ही जाऊन शेतकऱ्यांना दारात दारात जाऊन सांगू.
आता इथे नेते मंडळी आली होती, काय आश्वासने दिली होती तुम्हाला सर?
नाही, अनेक जण आले. धनंजय मुंडे यांनी मला फोनवरती संपर्क साधला. आमच्या शिष्टमंडळासोबत धनंजय मुंडेची चर्चा झाली, तरीही ती गांभीर्याने हा विषय घेत नाहीत. एवढं असंवेदनशील राज्याच्या कृषी मंत्र्यांनी वागावं. या ठिकाणी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे आले, त्यांनी सांगितले की 2 दिवसामध्ये बैठक लावू. आज 5वा दिवस आहे, तरीही बैठकीचं काही नियोजन नाही. म्हणजे वेळ काढूपणा, कुठंतरी आचारसंहिता जवळ आलेल्या आहेत म्हणून वेळ घालवायचा, ही भूमिका राज्यकर्त्यांनी घेतलेली आहे. परंतु या सगळ्या भूमिकेला शेतकरी आणि या ठिकाणचे जी काही सुज्ञ नागरिक आहेत बळी पडणार नाहीत. येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांची काय ताकद आहे ती नक्कीच तुम्हाला दाखवतील आणि सत्तेपासून तुम्हाला रोखल्याशिवाय राहणार नाहीत. हा इशारा मी आज या ठिकाणी उपोषण सोडताना देतो. बरं आहे, रात्री तुम्ही सांगितल्यापासून 2 सलाईन घेतलेत.
बर.
आता आज निर्णय घ्यावा म्हणतोय, सरकार तर काही लक्ष देत नाही आपल्या मागण्यांकडं.
बर.
आजचा उपोषणाचा 14वा दिवस आहे. प्रकृती एकदम ढासळले. परवा दिवशी चक्कर येऊन लघवीला गेल्याच्यानंतर पडलो खाली.
नाही, तब्येतीची काळजी घ्या तुम्ही आधी.
आणि रात्री पण अचानकच 1:30 वाजता मला प्रचंड टेम्परेचर आलं आणि अंग लटलटी सुटली होती. रात्री हॉस्पिटलला ॲडमिट केलं आणि पुन्हा डबल 2 तासानंतर इथं येऊन बसलो.
बर.
सरकार गंभीर नाही दादा.
करू करू, सरकारला पण नीट करू, काही काळजी नका करू. तुम्ही तब्येतीची काळजी घ्यायची अगोदर.
हो.
सोडायलाच ना उपोषण मग?
हा, आज सोडतो उपोषण. कारण काय, काल अजित पवार आणि धनंजय मुंडे इथं उदगीरला होते, तरी त्यांना विषय कानावर जाऊन सुद्धा त्यांनी ते विषय गांभीर्याने नाही घेतला. धनंजय मुंडे स्वतः फोनवर बोलला, पण ते काय उडवा उडवीचे उत्तर करू ठेवू. संजय बनसोडे आले, त्यांनी बैठक लावतो म्हणले, बैठकीचं काही पुढं झालं नाही. वेगळ्या पद्धतीचं यांचं चाललं आहे, पण ह्याच्यात गंभीर थोडंही सरकार नाही.
आता तुम्ही अगोदर तब्येतीची काळजी महत्वाची.
मी 2 दिवस उपचार घेतो आणि आपल्याकडे येतो
या या तुम्ही या, उपचार घ्या, उपोषण सोडा.
आणि आपण
मग तुम्ही बघूया शेतकऱ्याचे प्रश्न कसे सोडवत नाही बघूया.
हो
थोडं मला या आंदोलनामुक्त होऊ दे, मला थोडं मोकळं होऊ द्या, यांच्याकडे बघतोच मी.
हो
शेतकऱ्यांचे प्रश्न कसे ते मार्गी लावित नाही ते बघतोच.
हो
आता जीव जायची वेळ आली तर ते असा चेहरा झाला सगळ्यांना.
हो शेतकरी आहे तिथे या ठिकाणी, थोडं आव्हान करा शेतकऱ्यांना आपण.
शेतकऱ्यांना खरंच माझी मनापासून कळकळीची विनंती की बाबा जागे व्हा, खरंच जागे व्हा. मी काय भाषण करणारा नाही, राजकारण करणारा माणूस नाहीये. तुम्हाला जागा होणं खूप गरजेचं आहे. नाही यांच्या भरोश्यावर जर राहिलो ना आपण, नाही जगणार आपण शेतकरी. आपल्या शेतकऱ्यांचं लय आलं, तिथं जातीचा काय संबंध नाही शेतकऱ्याचा. हो, अण्णासाहेब पाटलांनी सुद्धा बघा, जावळे पाटलांनी पूर्ण आयुष्य या समाजासाठी दिलेलं स्वतःच. आणि पोरं ज्या ज्या वेळेस लढतेत ना प्रश्न घेऊन, मग प्रश्न कुठलाही असू द्या, आरक्षण असू द्या, शेतकऱ्यांचा असू द्या, काय करतोय आणि कशासाठी लढतोय हे बघून पाठबळ देत जा. माझी एवढी शेतकऱ्याला विनंती, आम्ही आहेत आज ना उद्या आम्ही शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी काढणार, आम्ही हटणार नाही कुठं. हे शेतकऱ्याला शब्द आहे, हटणार नाहीत आम्ही. शब्दाला लय कणखर आहे आणि उभा महाराष्ट्र बघतोय आपण किती कणखर आहे शब्दात. परंतु नको यांचा जीव पण पणाला लावायला नको. आज ना उद्या पुन्हा उपोषण सोडल्यावर आपल्याला यांना पुन्हा आंदोलन करता येईल, पुन्हा राज्य उभा करता येईल शेतकऱ्यांसाठी आणि आपण उभा करू. कधीच शेतकरी वाऱ्यावर सोडणार नाहीत, आमच्या जीवात जीव आहे तो. फक्त शेतकऱ्यांना मात्र घराच्या बाहेर आंदोलन असलं ना त्यावेळेस बळ दिलं, शक्ती दिली, ताकद दिसली तर समाज पाठीशी उभा दिसला तर प्रश्न मार्गी लागला. मग शेतकऱ्यांनी एवढंच मनात घ्यायचं फक्त की आपले प्रश्न मार्गी लागले पाहिजे, शेतीमालाला आपला भाव मिळाला पाहिजे, हे आपल्यासाठी सगळ्यात मोठा विषय आहे. म्हणून शेतकरी इथून पुढे हुशार हो. माझे हात जोडून तुमच्या पायाला हात लावून विनंती आहे शेतकऱ्यांच्या, जागे व्हा तुम्ही, त्याशिवाय आपण जगणार नाही. आणि तुम्हाला विनंती करतो की भैया तुम्ही उपोषण सोडा, सगळे शेतकरीच्या बांधवांच्या हाताने सोडा किंवा कोण अधिकारी असेल तर त्यांच्या हाताने सोडा, सरकारकडे बघू आपण.
नाही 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 नाही, शेतकऱ्यांच्याच हातानं सोडतोय उपोषण, कारण शेवटी शेतकऱ्यांचा सन्मान करायचा आहे आपल्याला.
हो हो, सोडा सोडा सोडा, शेतकऱ्यांच्या हाताने सोडा, बघू सरकारकडे बघणार, आपण नाही सुट्टी देणार शेतकऱ्यांना.
पत्रकार बांधव पण आहेत दादा, पत्रकारांना पण काय थोडंच्या दोन शब्द बोलताल तर बोला.
पत्रकार बांधवांना नाही बघा, पत्रकार बांधवांना तर मी जे आता 13 महिन्यात बघतोय, पत्रकार बांधव आवाज उठवते, त्यांना जे सत्य आहे ते मांडते तर सोडतच नाही, त्यांना मी स्तुती नाही करत पत्रकारांची, खरं ते सांगतात. ते 13 महिने झाले हे आंदोलन उभा आहे.
सरकार त्यांना लावून धरतो. शेतकऱ्यांचा प्रश्न असतो ते लावूनच धरते. पण आता काय, सरकारच नीट नाही.
हो.
त्यामुळं पत्रकार बांधवांनी त्यांच्या परीने ते शक्ती लावतायत. आपण आपल्यासारखे सगळेजण शक्ती लावतायत, ताकद लावतायत. ते सरकार जाणून बुजून शेतकऱ्यांच्या मुळा उठल्या, जाणून बुजून. आता पत्रकार बांधव कुठंच कमी पडत नाही. मी खरं ना शब्द बोलतोय, मी पत्रकारांच्या समोरही बोलताना बोलतो, मी ज्याची स्तुती करायची त्याचीच करतो, कोणाची पळत नाही. पत्रकार बांधव शेतकऱ्याच्या, गरिबाच्या, मराठ्यांच्या, धनगरांच्या, बाराबलुतेदारांच्या ताकदीनं पाठीशी उभा आहे. जिथं अन्याय आहे तिथं पत्रकार उभा आहे. मी 13 महिने झाले माझ्या नजरेतलं आणि मनातलं बोलतोय.
हो.
पत्रकार बांधवांना बी खूप खूप धन्यवाद. हे साथ देत जा शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी, उपोषणकर्त्यांच्या, आंदोलनकर्त्यांच्या पाठीशी उभं राहत जा आणि राहतायच पण. पण तरी पण तुमचं खरंच सगळ्या पत्रकार बांधवांचं सुद्धा खरोखर कौतुक, मनापासून कौतुक की तुम्ही अन्यायाच्या बाजूने उभा राहून आवाज उठवता, ते उठवता. तुम्ही आता शेतकऱ्यांच्या किंवा तुमच्या ठरल्याप्रमाणे तुम्ही सोडून जा. धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. जय शिवराय.
जय शिवराय.
ए बालू.